नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि ह्या वर्षीची मला वाटते आणि ह्या वर्षीची आपण पहिल्यांदाच लावतोय बरणी आहे. बघा, इकडे बरणी आहे आणि तिकडे पाईप आहे. बघूया, आपल्याला चिंबोर पकडायचे आहेत, तर बरणी लावून जास्त मिळतात की पाईपाला मिळतात बघूया. तर आपल्याकडे एकच आहे सध्या, बनवलेच नाही बरण्या जास्त. एक बरणी आणि एक पाईप आपण लावू, तर त्याने आज खेकडे पकडणार आहोत. आणि आज म्हणजे आत्ता वाजले 6 वाजलेत. तर आपल्याला पालवायला उद्या सकाळी यावं लागेल, म्हणजे बरण्या उचलायला उद्या सकाळी येऊ आपण 6, 6:30 वाजेपर्यंत. तर ह्याच्यामध्ये किती खेकडे भेटतात ना बघूया. तर पटापट लावून ठेवूया पहिले ना, काय आवडी.
हा.
तर चला जाऊया पटापट. तर नक्की व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, तर असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. तर जाऊया पटापट, चला. मस्त झाला सगळं. पाईप लावला तसं. तर बघा, मस्त टाकून घेऊ आपण तिथं. आणि आपली बरणी तयार झाली. इकडे आपण जाण्यासाठी, इकडे जाण्यासाठी जागा ठेवले. तर चला लावून घेऊया. आणि इकडे पाईप, पाईपावर इकडे आपण थोडाफार ठेवू. तर चला, असे आपण दोन, एक आपण घेतला आहे पाईप आणि एक बरणी. तर ह्या इकडे पण आहे ना आपल्याला खेकडे जाण्यासाठी जागा ठेवली समोर. तर बघूया खेकडे किती भेटतायत, तर लावून घेऊ पटापट. जागा जबरदस्त आहे रे. चला तर मस्त पाईप घेऊन जाऊ, जागा बघू पाईपाला चांगली थोडी. तिथे जागा बघू झाडाच्या बुंदामध्ये.
ना?
बिला आहेत ना इथे?
बिला आहेत. तिथं लावतो तिथं. बरणी लावली, बरणी एकच होती आपल्याकडं. आणि इकडे पाईप लाव, तर पहिला आहे ना इकडे पाईप लावून घेऊ. चालतं. आणि आरामात हो. पुष्पाला पाणी. जागा आपण वरती, अजून गाव आहे ना, जागा आपण वरती बघू पाईपाला, जिथे खेकड्यांची जागा असेल राहण्याची.
दगडी आहेत का?
तर मित्रांनो आहे ना, आपला इकडं पाईप लावलाय, चिंचेचा बुंदा आहे खाली. तर ह्याच्यामध्ये आहे ना चांगल्या साईजच्या चिंबोऱ्या असू शकतात, म्हणून आपण इथे लावलाय. तर बघूया उद्या सकाळी येऊन. नाही आवडी जाला लावायचा?
हो. हा, झालं.
जाला लावूया. जाला आणलाय, तर जाला पण आपण लावू. त्याला आपण घास बांधून ठेवू आणि वरच्या साईडला टाकून ठेवू. असं आहे ना, त्याच्यात बांधून घेऊ. जाला आहे आपला, जाल्यामध्ये लगेच बांधून घ्यायचा. दगड दगड. ह्या साईडला आपण जाला लावून ठेवलाय, त्याच्यावरती आपण बारीक बारीक दगड ठेवलेत. तर बघूया, इथे जागा चांगली वाटते, ज्या साईडला खेकडे असू शकतात. तर ते बघू आपण उद्या सकाळी येऊन. चल, जाऊया ना एवढी.
तर चला मित्रांनो, आपण एकच बरणी लावली आणि एक पाईप लावून आलोय. बघू उद्या सकाळी जाऊन आपल्याला खेकडी किती भेटतात त्याच्यामध्ये. भेटले तर लय मजा येईल. चला बघूया उद्या सकाळी. तर वाजले सकाळचे 7:30 वाजले, म्हणजे उठायला टाइम झाला, लवकर जात आता. तर चला जाऊ पटापट. काय रेनकोट नको, येऊ दे पाऊस, छत्री आमच्याकडं. सकाळ सकाळ गावातलं वातावरण बघा, मस्त एकदम. हार्दिक हार्दिक निघाला शाळेत जायला. शनिवार आहे, सकाळची शाळा. एवढी भेटतील ना, लागलं तर मजा येईल. भरणे जास्त पाहिजे होते आपल्याकडे ना. सकाळ सकाळ पाणी भरायची घाय, त्यामुळे पाणी भरायला धावतीत आली ती. कुठं बेडूक वाटतं? सकाळ सकाळ आहे ना वातावरण बघा जबरदस्त वाटतोय. बघूया किती खेकडे भेटतायत आज. चला सकाळ सकाळ मस्त वातावरण. सकाळीच आज सूर्यदर्शन झालंय सकाळी 7:30ला बरोबर. पहिला आपला ट्रॅप उचलू जाऊन. पाणी खदून झालंय, पाऊस पडला वाटतं काय? पाऊस पडला मला वाटतं थोडाफार, तेव्हा पाणी खदून झालंय. झाला न्याला का काय कोणी काढून होत गेला किस्सा बघ ह्यात. खेकडीने आतमध्ये न्यालाय ताणत झाला. खेकडी न्यालाय मग बिलात जाम खाल्लाय.
हा बघा, ते आपला पाईप. म्हणजे काय बाहेर रे. बघ, मोठी खेकडी आहे, पण ती राहिली कशी नाही त्यात? ही बघा.
चांगली आहे.
एक चिमोरी तर आपल्याला दिसली बऱ्यापैकी. म्हणजे आपल्याला पाईपामध्ये एक मिळाली, कारण तुम्हाला सांगतो एकच का मिळाली, तर हा बघा, हा जो एक भाग आहे ना तो पूर्ण तुटून गेलाय, त्याच्यामुळे इकडून खेकड्या इथनं निघून गेले असतील. ही साईड बरोबर आहे, तर एक खेकडी आतमध्ये खाईत राहिली, ती राहिली आतमध्ये. तर हा भाग आहे ना इथनं तुटून गेलेला, त्याच्यामुळे इथनं खेकड्या निघाल्या. चला बघूया. ह्या बरणीमध्ये आहेत ना खेकडे बऱ्यापैकी आलेत. बघूया. खेकड्यांची साईज बघा मित्रांनो, एक एक जबरदस्त साईज आहे, बिग साईज. आणि त्याच्यामध्ये मला वाटते मासे पण आलेत मी. हे बघा केवढी मोठी साईजची खेकडी लागली त्यामध्ये.
एवढी हाय. आतमध्ये असेल ना घातली?
बापरे. हा?
आतमध्ये घातली असेल, खालच्या घातली.
खालच्यातली असेल ना ढवातली, त्या कोपऱ्यातली होती असेल ते.
आतमध्ये घातली.
किती साईज असते बघा. मासे पण होते त्याच्यामध्ये मिक्स. एक हे घे. पहिली खेकडी बघूया किती भेटल्यात टोटल. काहीतरी 3-4 आहेत ना. एक दोन झाल्या.
साईज बघा, कसली साईज आहे त्याची. बापरे, जबरदस्त साईज भेटली, सॉलिड एकदम.
आंगडा बघूनच भीती वाटते.
हो, आंगडाची साईज. इकडे काय तर बऱ्याच साईज भेटल्या आपल्याला.
तिसरी आहे ना?
ही तिसरी आहे. बरोबर. म्हणजे आपल्याला पाच चिंबोऱ्या भेटल्या आणि एक लहान साईज आहे. खेकडे बघा, म्हणजे आपल्याला एक बरणीत काहीतरी पाच मिळाले, एक लहान साईज होती, टोटल सहा होते. आणि पाईपामध्ये एक मिळाली, कारण पाईपामध्ये पण आपल्याला भरपूर मिळाले असते ना आवडी.
हा.
पण कसं माहिती आहे, पाईपाचा तो झाकण तुटलेला त्याच्यामुळं. आणि बरण्या अजून पाहिजे होत्या, बरण्या जर अजून दोन तीन असत्या ना तर कामच झालं असतं ना आवडी. चाललो आपण घरी आणि एकच बरणीमध्ये आहे ना आपल्याला चांगल्या खेकडे मिळाले. म्हणजे अजून दोन चार बरण्या असत्या ना तर भरपूर अशा खेकड्या मिळाल्या असत्या आपल्याला. तर चला, ही व्हिडिओ इथे स्टॉप करतो. कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर चला, भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा.